Rajgad न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर 2 दिवसावरती मतदान आलं आहे पुण्यातील आणि पुण्यामध्ये सारसबाग येथे राज ठाकरेंची सभा आत्ताच पार पडलेली आहे. तर चला जाणून घेऊया इथं उपस्थित असलेल्या लोकांना काय वाटलं. तर दादा,
काय सांगाल, राज ठाकरेंची आज सभा झाली पुण्यामध्ये, कसं वाटलं भाषण काय?
आज राजसाहेब ठाकरे यांची पुण्यामध्ये आत्ताच सभा संपली आणि अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये मनसैनिक असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, यांच्या समवेत अत्यंत उत्साहात ही सभा पार पडली. ही सभा झाल्यानंतर निश्चितपणे पुणेकरांमध्ये ज्या काही शंका कुशंका मनामध्ये, मी इकडं मतदान करू का तिकडं मतदान करू, याच्यामध्ये निश्चितपणे बदल होईल. आणि जे काही जातीपातीचं राजकारण चाललं आहे, विकासाच्या मुद्द्यावर न बोलता निवडणूक कुठंतरी भरकटली जाते, त्याला सडेतोड उत्तर आजच्या राजसाहेबाच्या सभेने मिळालेलं आहे.
किती प्रभाव पडेल?
नक्कीच 100% या गोष्टीचा प्रभाव पडणारच आहे, कारण राज ठाकरे जे बोलतात तो जनतेच्या मनातला आवाज असतो आणि आज त्यांनी ज्या पद्धतीने भाषण केलं, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना या निवडणुकीच्या संदर्भात सांगितलं, ती गोष्ट खरंच मनाला भावून जाणारी आहे आणि नक्कीच 100% याचा परिणाम होणार आहे.
काय सांगाल दादा, कसं वाटलं भाषण?
आजच्या सभेची जर आपण गर्दी बघितली तर भाजपचे आपले मुरली अण्णा मोहोळांचा विजय हा 100% निश्चित आहे आणि भरघोस मतांनी या ठिकाणी त्यांना विजय मिळणार आहे. आजच्या या गर्दीने आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे.
आताच आपण बघितलं की राज ठाकरे जनतेच्या मनातला मुद्दा मांडतात असं लोकांचं मत आहे. पुण्यावरून मी वर्षा काळे, Rajgad news.